नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. 25 मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम वर्ग, कभी खुशी तर कभी गम. 32 महसूल मंडळातील पीक विमा भरपाईसाठी पाठपुरवठा सुरू. धाराशिव जिल्ह्यातील 25 महसूल मंडळातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा भरपाई रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर उर्वरित 32 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई रक्कम त्वरित मिळावी यासाठी पाठपुरवठा सुरू आहे, अशी माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र माने यांनी दिली. कांद्याची टिकवण क्षमता यंदा घटली. तीव्र उष्णता, पाणी कमी पडल्याचा परिणाम, लवकर विक्री केल्याने दरात फटका. नगर जिल्ह्यातील बहुतांश भागात यंदा उन्हाची तीव्रता अधिक आहे. मार्चपासूनच अनेक भागात अवकाळी पाऊस झाला, त्याचा थेट परिणाम गायरान कांद्याच्या टिकवण क्षमतेवर आल्याचे दिसून येत आहे. साधारण मार्च एप्रिल महिन्यात काढणी केलेला कांदा महिनाभरात सडू लागला आहे. यंदा पाणी टंचाईमुळे ज्या भागात कांद्याला पाणी कमी पडले तेथे हे प्रमाण अधिक असल्याचे शेतकरी सांगतायत. तब्बल 9 हप्ते मिळाल्यानंतर मान्याची वाडी भूमिहीन, शेकडो शेतकरी केंद्र सरकारच्या योजनेपासून वंचित, प्रशासनाच्या बेजबाबदारपणाचा फटका. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी दिला जाणारा PM किसान सन्मान योजनेचे सुमारे 9 हप्ते मिळाल्यानंतर अचानकपणे संपूर्ण गाव भूमिहीन असल्याचं दाखवण्यात आलंय. गावातील शेकडो शेतकऱ्यांना या योजनेपासून वंचित ठेवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. प्रक्रिया उद्योगासाठी यंदा 437 टार्गेट, 10 लाखांपर्यंत मिळणार अनुदान. एक जिल्हा एक उत्पादन योजनेद्वारे शेतकऱ्यांना साधता येईल आर्थिक विकास. नंदुरबार जिल्ह्यात पोकरा योजनेची शेतकऱ्यांना अद्यापही प्रतीक्षात. योजनेची अंमलबजावणी झाल्यास शेतकऱ्यांचा समृद्धीचा मार्ग होणार सुकर. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोकरा हा शासनाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून जून 2018 पासून राज्यातील 16 जिल्ह्यांमध्ये राबवण्यात येत आहे. परंतु याची आदिवासी जिल्हा म्हणून ओळख असणाऱ्या नंदुरबार जिल्ह्यात अजूनही प्रतीक्षा कायम आहे. जिल्ह्यात हा प्रकल्प राबवण्यास शेतकऱ्यांना बदलत्या हवामानाशी जुळवून घेण्यास व सक्षम करण्यास मदत होणार आहे. योजनेची जिल्ह्यात अंमलबजावणी सुरू झाल्यास शेतकऱ्यांच्या समृद्धीचा मार्ग सुखकर होणार आहे. खरीप हंगाम पेरणी, यंदा तरी पीक कर्ज वेळेवर मिळेल का? खरीप हंगाम तोंडावर आला असून पीक कर्ज वाटपाचा आकडा 9% सरकला नाही. दरवर्षी पेरणी आटोपली तरी अनेक शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळत नाही. यंदा तरी वेळेवर पीक कर्ज मिळेल अशी अपेक्षा शेतकरी वर्ग बाळगत आहे.
आरक्षणाच्या तरतुदीमुळे पदभरती तुर्तास थांबली. न्यायालयाच्या मार्गदर्शनाखाली महावितरण पदभरती निर्णय होणार. मागील वर्षी ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीकडून विविध पदांसाठी पदभरती प्रक्रिया राबवण्यात आल्याचे कळवण्यात आले होते. मात्र आता आरक्षणाची तरतूद लागू करण्यात येणार असल्यामुळे ही पदभरती प्रक्रिया तुर्तास स्थगित करण्यात आलेली आहे. पीक कर्ज वाटपात बँकांचा हात आखडता, शेतकरी खरीपाच्या कामात व्यस्त. 75% शेतकरी पीक कर्जाच्या प्रतीक्षेत. यवतमाळ जिल्ह्यातील खरीप हंगामासाठी पीक कर्ज वाटप करण्यास बँकांनी सुरुवात केली आहे. मात्र यंदा उशीर झालेली सुरुवात आणि पीक कर्ज वाटपाची मंदावलेली गती यामुळे आत्तापर्यंत केवळ 26% शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. त्यातही राष्ट्रीयकृत बँकांनी या कर्ज वाटपात हात आखडता घेतल्याचे चित्र समोर येत आहे. तालुक्यातील 5000 शेतकरी कर्जमुक्तीपासून अद्यापही वंचित. उमरखेड तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेपासून वंचित शेतकऱ्यांबाबत 15 दिवसात निर्णय घेण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिले. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी अशा शेतकऱ्यांची माहिती सरकारला सादर केली. यात उमरखेड तालुक्यातील 5000 तर यवतमाळ जिल्ह्यात 75,000हून अधिक शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली नसल्याचे पुढे आलेले आहे. बियाणे कंपन्यांचे प्रचारयुद्ध पेटले, शेतकऱ्यांमध्ये संभ्रम. खरीप हंगामाच्या तोंडावर ग्रामीण भागात जाहिरातबाजी. होर्डिंग बॅनरच्या नादात न पडता कागदी पत्रके वाटपाला सुरुवात. दौंड तालुक्यात ड्रोन कॅमेऱ्यांच्या घिरट्यांचे सत्र सुरूच. ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण, पोलीस व लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. दौंड तालुक्याच्या ग्रामीण भागात आणि वाडवस्त्यांवर मागील अनेक दिवसांपासून रात्रीच्या सुमारास हवेतील ड्रोन कॅमेरे घिरट्या घालत होते. मात्र हे ड्रोनचे सत्र अद्यापच सुरू असून त्यास छडा लावण्यास ग्रामीण पोलिसांना अपयश येत आहे. घरफोडी व चोरींच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. ऑनलाईनने मागवले बोगस बियाणे. पैठण तालुक्यात दोघांकडून 30 पाकिटे कापूस जप्त, कृषी अधिकाऱ्यांची कारवाई. खरीप हंगाम तोंडावर आलेला असतानाच कापसाच्या बियाण्यांची मागणी वाढू लागली आहे. त्यातच ऑनलाईन बोगस बियाणे मागून विक्री करणाऱ्या दोघांना कृषी विभागाच्या पथकाने पकडले. त्यांच्या ताब्यातून 30 पाकिटे जप्त केली. ही पाकिटे त्यांनी राजकोट येथून ऑनलाईन मागवल्याचे समोर आलेले आहे. कपाशीच्या कबड्डी बियाण्यांची चढ्या भावाने विक्री. शेवगाव तालुक्यात बोगस बियाण्यांचे रॅकेट, यंत्रणेने चौकशी करण्याची होते मागणी. काळ्या मातीत घामाचा पैसा ओतून पांढरं सोने पिकवण्याचे स्वप्न पाहणाऱ्या बळीराजाच्या स्वप्नाची राखरांगोळी करणाऱ्या चा प्रयत्न शेवगाव तालुक्यात काही बोगस बियाणे विक्रेत्यांकडून तसेच कृषी सेवा केंद्र चालकांच्या दलालाकडून केला जात आहे.
166 पैकी 92 सातकऱ्यांच्या वारसांना आर्थिक मदत. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना 41 देवी 41 दावे कागदपत्रांअभावी प्रलंबित. पीक विमा भरपाई शेतकरी संभ्रमात. भूम तालुक्यातील विमाधारकांना रक्कम मिळणार कधी, शेतकऱ्यांचा सवाल. खरीप 2023 पीक विम्याचे उर्वरित 75% रक्कम भूम तालुक्यातील अगदी थोड्याफार प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर गेल्या आठवड्यात जमा झाली. मोठ्या प्रमाणात शेतकरी अजून देखील पीक विमा मिळवण्याच्या प्रतीक्षेत असल्याने हा पीक विमा खरीप पेरणीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार का, याचकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. चिंता नको, कापूस बियाण्याच्या उत्पादनात घट, तुटवडा मात्र नाही. मागणी दीडपटीने वाढली. शेतकऱ्यांनी सक्षम पर्यायी वाहनांचा शोध घेणे गरजेचे. महिनाभरात 35,36,000चे बोगस बियाणे जप्त, 5 जणांवर कारवाई. शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी करताना सतर्कता बाळगणे गरजेचे. खरीप हंगामापूर्वीच खताचा तुटवडा, शेतकऱ्यांची लूट प्रशासनाला दिसेना. घाऊक विक्रेत्यांचेही हातावर खताचा साठा, विक्री केला की गोदामात ठेवला भरून. ई-पॉस मशीनशिवाय व्यापाऱ्यांनी खत विक्री केलीच कशी? घाऊक दुकानदारांचीही गोदामे प्रशासन तपासणार. भडगावात ज्वारीसाठी गोडाऊन मिळेना, खरेदी सुरू होईना. शासकीय ज्वारी खरेदी केंद्रात 629 शेतकऱ्यांची ऑनलाईन नाव नोंदणी. भडगाव शेतकरी सहकारी संघात शासकीय ज्वारी खरेदीसाठी 31 मे पर्यंत एकूण 629 शेतकऱ्यांनी ऑनलाईन नावनोंदणी केली. मात्र गोडाऊन न मिळाल्याने भडगावी ज्वारी धान्य खरेदी रखडल्याचे दिसत आहे. धान्यासाठी गोडाऊन मिळाल्यावर शासकीय ज्वारी धान्य खरेदी करण्याचे काम सुरू करण्यात येईल. खटाव तालुक्यात आले लागवडीसाठी शेतकऱ्यांची धांदल. उन्हाळी पावसाने ओढ दिल्याने लागणी लांबणीवर, दरातील तेजीमुळे लागवड क्षेत्र वाढणार. गेल्या 2 वर्षी आले पिकांसाठी शेतकऱ्यांना अच्छे दिन आहेत. दर वाढल्याने शेतकरी वर्गाचा आले पीक लावणीकडे कल वाढला आहे. उन्हाळी मोठ्या पावसाने पाठ फिरवल्यामुळे लागणी लांबणीवर पडल्या होत्या. मात्र मागील आठवड्यात वादळी पावसाने लावलेल्या हजेरीमुळे सध्या परिसरातील आले लागवडीची धांदल सुरू आहे. शेतकऱ्यांनीच फिरवली धान खरेदी केंद्राकडे पाठ. खुल्या बाजारात आणि खरेदी केंद्रात धानाचे दर सारखेच. यावर्षी आधारभूत धान खरेदी केंद्र आणि खुल्या बाजारात उन्हाळी धानाचे दर जवळपास सारखेच आहेत. त्यामुळे धान उत्पादक शेतकरी खुल्या बाजारात धानाची विक्री करीत असून शासनाच्या आधारभूत धान खरेदी केंद्राकडे पाठ फिरवली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.